नगर जिल्ह्याने आघाडी घेतली आहे आणि मला असं वाटतं की पहिला जिल्हा जो पूर्णपणे सोलर जिल्हा होईल तो कदाचित नगर जिल्हा होईल. अशा प्रकारे नगरने काम केलं आहे की दिवसा बारा तास, म्हणजे रात्री आहेच आपल्याकडे वीज, रात्रीच्या विजेचा प्रॉब्लेम नाही, चोवीस तास पाहिजे तर चोवीस तास देऊन देऊ, पण दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे आपल्याला गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून हा सगळा भाग दुष्काळ मुक्त करायचा आहे. आज आपण पाहतोय या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आपण आणल्या, त्याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे, तीनशे पासष्ट दिवस मिळाली पाहिजे, म्हणून मुख्यमंत्री सौर ऊर्जा हा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. आणि मी पुन्हा नगर जिल्ह्याचं अभिनंदन करीन की याच्याही या कार्यक्रमामध्ये नगर जिल्ह्याने आघाडी घेतली आहे. आणि मला असं वाटतं की पहिला जिल्हा जो पूर्णपणे सोलर जिल्हा होईल तो कदाचित नगर जिल्हा होईल. अशा प्रकारे नगरने काम केलं आहे. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये आता नगर जिल्ह्यातले मेजर टेंडर्स तर आम्ही आताच काढतो आणि येत्या काळामध्ये नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकदा हे काम पूर्ण झालं की दिवसा बारा तास, म्हणजे रात्री आहेच आपल्याकडे वीज, रात्रीच्या विजेचा प्रॉब्लेम नाही, चोवीस तास पाहिजे तर चोवीस तास देऊन देऊ, पण दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस वीज देण्याचं काम हे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात आपण करणार आहोत. आज आपण पाहू शकतो वेगवेगळ्या घटकांकरता आपण काम केलं. संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत, श्रावणबाळ योजनेच्या अंतर्गत ज्या गरिबांना आपण पेन्शन देतो, मागे पंधरा ते एकोणीस आपल्याला सरकार होतं, आपण पाचशेचं पेन्शन हजार केलं आणि आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ते हजाराचं पंधराशे रुपये आपण केलं आणि ते नियमित त्यांना मिळालं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था देखील आपण केली. आमच्या मुलांची स्कॉलरशिप जी कुठेतरी हजार रुपये होती ती साडेसात हजार रुपयावर आपण नेली. समाजातल्या वेगवेगळ्या घटकांचा विचार करून त्या घटकांना कुठेतरी अधिकारिता मिळाली पाहिजे हा प्रयत्न आपण केला. आज माननीय पंतप्रधानांनी प्रत्येकाकरता घरांची योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मागच्या काळात याच शिर्डीमध्ये तीन लाख लोकांना घरं देण्याचं काम आपण केलं होतं आणि आता पुन्हा एकदा गतिशीलतेने ते काम आपण करतोय. आता आपण मोदी आवास योजना सुरू केली आहे. मोदी आवास योजनेच्या अंतर्गत राज्यातल्या ओबीसी, भटके, विमुक्त असे सगळे एसबीसी असे जे सगळे घटक आहे, या घटकांना दहा लाख घरं आपण या ठिकाणी देतोय आणि त्यातले तीन लाख घरं याच वर्षी आपण या ठिकाणी त्यांना देतो आहोत. एस सी एस टीला वेगळे तीन लाख घरं देतो आहोत, ओपनला आपण घरं देतो आहोत. आपला प्रयत्न आहे एकही व्यक्ती बिना घराचा राहणार नाही. आणि त्यातही हे घर देत असताना ते महिलेच्या नावावर असेल तर त्याला पहिला प्रिफरन्स आहे. पहिल्यांदा जिथे महिलेच्या नावाचं घर आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा घर मिळणार आहे. आणि म्हणून माझी विनंती जिल्हा प्रशासनाला आहे, एक प्लॅन तयार करा. जमिनी ज्यांच्याकडे आहेत पण अतिक्रमण आहे त्यांना पट्टे द्या, ज्यांच्याकडे क्लिअर आहे त्यांना घर द्या, आणि ज्यांच्याकडे दोन्ही नाही त्यांना जमीन विकत घेऊन द्या. आपण त्याही संदर्भात त्यांना जमिनी घेण्याच्या संदर्भातली योजना आणलेली आहे, पण कोणीही बेघर राहणार नाही हा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मुख्यमंत्र्यांचं विशेष लक्ष आमच्या माता भगिनींकडे, आणि म्हणून माता भगिनींकरता देखील योजना आपण या ठिकाणी आणली आणि एस टी मध्ये आमच्या महिलांना पन्नास टक्के तिकिटातच प्रवास करण्याचा आपण निर्णय घेतला. त्यामुळे आता माता भगिनींनी जोरात टाळ्या याच्यावर वाजवल्या पाहिजेत आणि आपल्या घरच्यांना सांगितलं पाहिजे, मी तालुक्याला गेली, मी जिल्ह्याला गेली, पन्नास टक्केच खर्च होतो, त्यामुळे तुम्ही घरी बसा, काय काम असेल तर मला सांगा, मी जाऊन ते काम करून येते, असं सांगून याचा पुरेपूर वापर तुम्ही करू शकता. आणि घरचे जे ज्येष्ठ आहेत, पंच्याहत्तर वर्षाच्या वरचे आहेत, त्यांना तर एस टीतला प्रवास मोफत केलेला आहे, मोफत. त्यामुळे आता आपल्या घरच्यांना अष्टविनायकाच्या दर्शनाला पाठवा, पण तिकडे सोडून नका येऊ, त्यांना घरी बोलवा पुरा सन्मानाने, पण त्यांना आता या वयामध्ये नीट फिरू द्या, सगळी दर्शनं घेऊ द्या. एवढंच नाही तर एक अजून महत्त्वाची योजना मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आपण सुरू केली आहे. ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल ते घर हे लखपतीच झालं पाहिजे. आणि म्हणून मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली आठ हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली आठ हजार रुपये, आणि मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये ज्यांच्या घरी मुलगी जन्माला येईल त्यांना आपण देतोय. ही लक्ष्मी आली की ते घर लखपती बनवण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. खरं तर अनेक गोष्टी सांगता येतील, पण मुख्यमंत्र्यांचं भाषण देखील आपल्याला ऐकायचं आहे. पण मला अतिशय आनंद वाटतो, मागच्या काळात सीएम साहेब आम्ही सगळे निळवंडे करता आलो होतो. निळवंडे आपल्याला कल्पना आहे की अनेक ही धरणं अशी आहे की ज्या ठिकाणी आमच्या जन्माच्या आधीपासून त्याचं काम सुरू झालं, पण ते काम असं रेंगाळत गेलं रेंगाळत गेलं, पिढ्या निघून गेल्या पिढ्या, पण ते संपलं नाही. आज त्याला मोठ्या प्रमाणात निधी आपण मागच्याही काळात उपलब्ध करून दिला, आजही उपलब्ध करून दिला. आज ही सगळी धरणं जी आहेत, वेगवेगळे कॅनल जे आहेत, हे आपण तयार करतोय, धरणं आपण पूर्ण करतो आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत. आणि मी आपल्याला हे सांगण्याकरता या ठिकाणी उभा आहे, या कामांना कुठेही पैसा कमी पडणार नाही. ही कामं निश्चित वेळेमध्ये आम्ही पूर्ण करू. एवढंच नाही तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं पद्मश्री विखे पाटील साहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं, आज आपण दुष्काळाचा सामना करतो. आता पाऊस कमी पडला की येत्या काळामध्ये आम्हाला संभाजीनगर वर्सेस नाशिक नगर अशा प्रकारचा एक वाद पाहायला मिळेल. हा वाद नेहमी करता आपल्याला संपवायचा आहे. आणि म्हणून पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे आपल्याला गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून हा सगळा भाग दुष्काळ मुक्त करायचा आहे आणि त्याची तयारी आम्ही सुरू केली आहे. मी परवा एम डब्ल्यू आर आर एमध्ये गेलो होतो. काय अडचणी असतील, आमच्या प्रस्तावात काही अपूर्णता असेल तर आम्हाला सांगा, आम्ही परिपूर्ण प्रस्ताव त्या ठिकाणी देऊ अशा प्रकारे त्यांना सांगून आलो. त्यांनीही आपल्याला आश्वस्त केलं की आम्ही याची सुनावणी लवकरात लवकर घेऊन आम्ही त्याची जी मान्यता आहे ती नियमानुसार त्या ठिकाणी देऊ. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही सिंचनाची कामं करून कुठेही दुष्काळ राहणार नाही, पाणी वाहून जाणार नाही, पाणी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचेल हा आपला प्रयत्न आहे. मागच्या काळामध्ये आपण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या ठिकाणी जलयुक्त शिवारसारखी योजना केली, मागेल त्याला शेततळ्यासारखी योजना केली, सगळ्यात जास्त शेततळी या नगर जिल्ह्यांमध्ये तयार झाली आणि आता पुन्हा ती योजना आपण सुरू केली आहे. आता मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला अस्तरीकरण, मागेल त्याला शेडनेट, मागेल त्याला कॉटन श्रेडर, मागेल त्याला पेरणी यंत्र, मागेल त्याला ट्रॅक्टर, मागेल त्याला ड्रीप इरिगेशन. म्हणजे आता शेतकऱ्यांना रांगेत उभं राहण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जेवढी मागणी कराल ती सगळी मागणी एका वर्षात पूर्ण करण्याकरता निधी हा आता आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आपल्या शेतकऱ्यांना मजबूत करण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपण करतोय.